नमस्कार. प्रभाग क्रमांक 14 मधील जागरूक मतदारांनो, कोल्हापूरच्या विकासासाठी आणि आपल्या प्रभागाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सज्ज व्हा. येत्या गुरुवारी दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर जाल, तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. यावेळी तुम्हाला एकूण चार मते द्यायची आहेत. EVM मशीनवर तुमच्यासमोर चार वेगवेगळ्या रंगांच्या पट्ट्या असतील. आपले मतदान कसे करायचे ते नीट समजून घ्या. पहिली अ जागा, पांढऱ्या रंगाची पट्टी. ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी महिला उमेदवारासाठी आहे. येथे अनुक्रमांक 1 वरील उमेदवार डवरी प्रेमा शिवाजी यांच्या नावासमोरील आणि घड्याळ चिन्हासमोरील निळे बटन दाबा. दुसरी ब जागा, फिका गुलाबी रंगाची पट्टी. ही जागा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आहे. येथे अनुक्रमांक 2 वरील उमेदवार पाटील मिलिमा शैलेश यांच्या नावासमोरील आणि कमळ चिन्हासमोरील निळे बटण दाबा. तिसरी क जागा, फिका पिवळ्या रंगाची पट्टी. ही जागा सर्वसाधारण पुरुष प्रवर्गासाठी आहे. येथे अनुक्रमांक 1 वरील उमेदवार नाईक नवरे प्रकाशराव रामचंद्र यांच्या नावासमोरील आणि धनुष्यबाण चिन्हासमोरील निळे बटण दाबा. चौथी ड जागा, फिका निळ्या रंगाची पट्टी. ही जागा देखील सर्वसाधारण पुरुष प्रवर्गासाठी आहे. येथे अनुक्रमांक 2 वरील उमेदवार मोरे अजित जयसिंगराव यांच्या नावासमोरील आणि धनुष्यबाण चिन्हासमोरील निळे बटण दाबा. मतदारांनो, एक अत्यंत महत्त्वाची सूचना. जेव्हा तुम्ही चारही उमेदवारांची बटणे दाबून मतदान पूर्ण कराल, तेव्हाच मशीनमधून एक मोठा बीप असा आवाज येईल. बीप असा बझर वाजला याचा अर्थ तुमची मतदान प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाली आहे. जोपर्यंत बीप असा बझर वाजत नाही, तोपर्यंत तुमचे मतदान ग्राह्य धरले जात नाही. त्यामुळे बझर वाजल्याची खात्री केल्याशिवाय मतदान केंद्र सोडू नका. धनुष्यबाण, घड्याळ आणि कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीच्या सर्व अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान दिनांक विसरू नका. गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026. वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत राहील.